नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे साहित्य संवाद. संतश्रेष्ठ गाडगे महाराज यांच्या चरित्रमालेमध्ये आज आपण पाहणार आहोत गाडगे महाराजांचा विवाह, लग्न आणि काही दिवसानंतर त्यांनी केलेला गृहत्याग. मित्रांनो, गाडगे महाराजांचा गृहत्याग हा निश्चितच आणि नेहमीच चर्चेचा विषय राहिलेला आहे, कारण एका सधन कुटुंबामध्ये सधनता आली असताना, कोणताही कोणाशीही बेबनाव झाला नसताना एखादा माणूस गृहत्याग करतो, अंगावर चिंध्या पांघरतो आणि आयुष्यभर लोकांना सोनं विकत फिरतो, नव्हे सोनं देत फिरतो. या सोन्यासारख्या माणसाचा गृहत्याग म्हणूनच चर्चेचा आणि चिकित्सेचा विषय आहे. आपण आधी पाहूया की गाडगे महाराजांचा विवाह. आपल्याला माहित आहे की गाडगे महाराजांच्या मामाची जमीन पाटलाने हडप केल्यानंतर काही जमीन गाडगेबाबांना मिळाली आणि त्या जमिनीमध्ये गाडगे महाराज फार कष्टाने, फार प्रामाणिकपणाने मेहनत करू लागले आणि मेहनतीचं फळ म्हणून ते गावामध्ये एक सधन शेतकरी म्हणून उदयास आले, नावरूपाला आले. दुसरं असं मित्रांनो की गाडगे महाराज हा वयाच्या आठव्या वर्षीपासून किंवा बालपणापासूनच हा तुका म्हणे आता उरलो उपकारापुरता या तुकारामाच्या उक्तीप्रमाणे जनलोकांसाठी, जनलोकांच्या सेवेसाठी तो झटत होता, झुंजत होता आणि म्हणून तो अत्यंत लोकप्रिय झाला होता. हा डेबू वय वाढत वाढत असताना आता लग्नाला आला आणि सखुबाईने विचार केला की आता डेबूचं लग्न केलं पाहिजे. तेव्हा कमलापूर येथील धनाजी खिल्लारकर यांची मुलगी कुंताबाई हिच्यासोबत अठराशे ब्याण्णव्या वर्षी गाडगेबाबांचं आणि कुंताबाईचं लग्न झालं. तो काळ होता मित्रांनो बालविवाहाचा. आपल्याला हे प्रामुख्याने म्हणावं लागतं किंवा दिसतं की जे जे आपल्यासमोर महापुरुष म्हणून झालेले आहे त्या सर्व महापुरुषांचे लग्न बालवयात झालेले आहे, बालविवाह झालेले आहेत. त्या तो काळ तसा असल्यामुळे त्यांना नाकारता येत नाही. गाडगेबाबांचं वय होतं सोळा वर्ष आणि कुंताबाई होत्या सात वर्षाच्या.
लग्न झालंय. गाडगे महाराज शेतीमध्ये खूप खूप राब राब राबत होते. गावामध्ये एक सधन शेतकरी म्हणून, एक अत्यंत चांगला माणूस म्हणून नावरूपाला येत होते. सगळं कसं मस्त चाललं होतं. या संसार रूपीवर कुंताबाई आणि डेबू यांच्या संसार रूपीवर आलोका नावाची एक सुंदर गोंडस मुलगी जन्माला आली आणि घरामध्ये एक मांगल्याचं, खुशीचं, आनंदाचं वातावरण निर्माण झालं. पण मित्रांनो, गाडगेबाबाचा मूळ पिंडच हा अंधश्रद्धेच्या विरोधात उभा ठाकण्याचा होता. ज्या अंधश्रद्धेने, ज्या अज्ञानाने समाजाला पोळलेला आहे, समाजाला नरक यातना दिलेले आहे, त्या अंधश्रद्धेला पूर्णतः गाडून टाकायचा जणू काही त्यांनी आपल्या उभ्या आयुष्यामध्ये चंग बांधला होता. त्याची सुरुवात, पहिली सुरुवात त्यांनी घरापासून केलेली आहे. जे जे महापुरुष झालेले आहे त्यांनी परिवर्तनाची, सुधारणेची सुरुवात सुरुवात ही आपल्या घरापासून केली. मग महात्मा फुलेंचंही उदाहरण आपल्याला दिसतं की महात्मा फुलेंनी शिक्षणाची चळवळ जी सुरू केली ते पहिली सुरुवात ती आपल्या सावित्रीबाईपासून सुरुवात केली. गाडगेबाबांनी अंधश्रद्धा निर्मूलनाची सुरुवात आपल्या घरापासून कशी केली बघा. आलोकाचा जन्म झाला आणि परीट समाजाच्या रीतिरिवाजानुसार मुलीच्या बारशाला मोठ्या प्रमाणात कोंबड्या बकऱ्यांचं जेवण आणि जेवणासोबत दारू अशा पद्धतीचा परंपरागत पायंडा पडलेला बेत होता. यामध्ये आतापर्यंत कुणीही बदल केलेला नव्हता. उसने काढून आणायचे पण मात्र यावर खर्च करायचे हा त्यांच्यात प्रघात पडला होता. गाडगेबाबांनी मात्र पहिल्यांदा या रीतिरिवाजाला फाटा दिला आणि आपल्या घरी लाडवाचं जेवण ठेवलंय, गोड जेवण ठेवलंय. सगळे सोयरे आले, जेवायला बसले आणि पत्रावळीत पाहतो तर मात्र गोड जेवण. काही लोक उठले, बिथरून उठले आणि म्हणाले की हे काय करतं, आपल्या समाजाची ही रीत नाही, तू पायंडा मोडलास. ते म्हणाले की नाही, मटणाचं जेवण भेटणार नाही, शेवटी दारू तरी आण, दारू सुद्धा भेटणार नाही. काही लोकांना प्रचंड राग आला, काही गेले, काही जेवले. परिवर्तनाची सुरुवात होती. पूर्णतः यश कधीच भेटत नाही, पण गाडगेबाबांना पहिल्याच त्या संघर्षामध्ये यश बऱ्या अंशी भेटलेलं आहे. काही लोक जेवले, जेवल्यानंतर त्यांनाही बरं वाटलं की नाही, जो मोठा खर्च होत होता तो या निमित्तानं कमी झालाय. अशा पद्धतीने पहिल्यांदाच गाडगे महाराजांनी अंधश्रद्धेची परंपरा मोडीत काढली.
दुसरा आनंदाचा क्षण मित्रांनो की गाडगेबाबांना दुसरा मुद्गल नावाचा मुलगा झाला आणि पुन्हा एकदा गाडगेबाबांच्या घरामध्ये आनंदाचं, सुखाचं, समाधानाचं वातावरण निर्माण झालं. पण हे समाधान क्षणिक ठरलं. काही दिवसातच मुद्गल हा मरण पावला आणि गाडगेबाबांना फार दुःख झालं. एवढं दुःख झालं की गाडगेबाबा विचार करू लागले की का मेलाय तो, एवढ्या लवकर कसा काय मेला? अर्थात माणसाचं मरण हे आपल्या हाती नाहीच आहे. आपण कठपुतलीसारखे आहोत. माणसाच्या जीवनाची क्षणभंगुरता गाडगेबाबांच्या लक्षात आली. ते निराश झाले. तेव्हापासून ते निराश, अत्यंत दुःखी, कष्टी राहायला लागले. कशातच त्यांचं मन लागत नव्हतं. मुद्गल केवळ मुद्गल गेला म्हणून नव्हे, तर एकूणच माणसाच्या जीवनाची क्षणभंगुरता त्यांच्या लक्षात आली होती. आपण खूप आपलं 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 मी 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 अहंपणाचा बडजाव करतो, पण मात्र क्षणात गढी जशी जमीन दोस्त व्हावी तसा माणूस मुंग्यांप्रमाणे मरतो. हे जीवनाचं वास्तव. आला सास गेला सास याचं न्यार रे तंतर, अरे जगन मरण एका सासाचं अंतर. ही बहिणाबाईची विचारप्रणाली गाडगेबाबांना त्यावेळेस लक्षात आली. अर्थात त्यांचा तो विचाराचा पिंडच होता आणि म्हणून तेव्हापासून ते विचार करू लागले. पुढे जाऊन मुद्गलच्या मरणानंतर काही दिवसानंतर गाडगेबाबा गृहत्याग का करतात, गाडगेबाबा गृहत्याग का करतात याचं नेमकं उत्तर अजूनपर्यंत मिळालेलं नाही. पण आपल्याला अंदाज काढता येतो की अनेक कारणांपैकी मुद्गलचा मृत्यू आणि त्यामुळे गाडगेबाबांचं दुःख, निराश झालेले गाडगेबाबा दैवासमोर किंवा या विश्वासमोर किंवा या सृष्टीसमोर आपली हतबलता, परावशता, क्षणभंगुरता हे त्यांच्या प्रामुख्याने लक्षात आलंय. हेही एक कारण आहे. दुसरं असं मित्रांनो की गाडगेबाबा ऋणमोचन यात्रेमध्ये पूर्णा नदीमध्ये आंघोळ करायला गेले आणि आंघोळ करताना आंघोळ करण्यासाठी त्यांनी पूर्णा नदीमध्ये उडी मारली. उडी मारली असताना त्यांच्या धोतराच्या त्या धोतरामध्ये एक कनवटीला त्यांनी एक रुपया बांधलेला होता. उडी मारल्यानंतर ते खोल खोल, त्यांना छान पोहता येत होतं, ते खोल खोल गेले आणि तो कनवटीचा एक रुपया निसटला, पडला, पाण्यात पडला.
अठराशे ब्याण्णव मध्ये एका रुपयाची किंमत निश्चितच फार होती आणि म्हणून तो एक रुपया शोधायला गाडगेबाबा गेले. त्या पाण्यामध्ये खोल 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 आतमध्ये गेले, पण एक रुपया सापडलेला नाही. निराश झाले, चिंताग्रस्त झाले. ते दुःखी मनाने समाजाकडे पाहू लागले की समाजामध्ये किती दैन्य आहे, किती दारिद्र्य आहे, किती लोक उपाशी आहे, आर्थिक विषमता आहे, सामाजिक विषमता आहे, धार्मिक पिळवणूक होते आहे, जातीभेदाने लोक त्रासलेले आहे, मरणस्वस्थ होते आहे, माणसांची किंमत उरलेली नाही, माणसांना किंमतच नाही आहे. अशा पद्धतीचं किड्या माकोड्यांप्रमाणे माणसांचं जीवन आहे, जगणं आहे. काही लोक इथल्या माणसांवर अन्याय अत्याचार करतायत, त्यांच्या जगण्यावर, त्यांच्या घामावर स्वतः ते जगतायत. काही लोक उपाशी तर काही लोक तुपाशी. ही समाजातील आर्थिक, सामाजिक, धार्मिक दरी गाडगेबाबांनी अनुभवली, आपल्या खुल्या डोळ्यांनी पाहिली. मित्रांनो, ही दरी इतर लोकांना दिसत नव्हती का? नाही. इतर लोकांना यासाठी दिसत नव्हती की त्यासाठी तसा पिंड असावा लागतो. गाडगेबाबांचं हृदय इतरांची केविलवाणी अवस्थी अवस्था पाहून कळवळत होतं आणि म्हणून त्यांच्या डोळ्यांनी हे सगळं दिसत होतं. समाजातील ही अवस्था, वाईट अवस्था गाडगेबाबांनी पाहिली आणि म्हणून म्हटलं, म्हणून त्यांना वाटलं की नाही, या समाजामध्ये प्रचंड अज्ञान आहे, प्रचंड दारिद्र्य आहे, भूक आहे, निराशा आहे, उपासमारी आहे आणि इथे पिळवणूक आहे. पिळवणूक कशाच्या भरोशावर करतायत? तर देवाच्या माध्यमातून करतायत, धर्माच्या धर्माच्या माध्यमातून करतायत. इथे अज्ञान आहे म्हणून पिळवणूक आहे, शोषण आहे. इथे अंधश्रद्धा आहे म्हणून दारिद्र्य आहे, भुके कंगालपण आहे. हे आपण नष्ट केलं पाहिजे. जर आपण या जन्माला, या भूमीवर जगायला आलो तर आपलंही काहीतरी देणं लागतं, हे आपण केलं पाहिजे. कोण करणार? तर मग आपणच करूया. मित्रांनो, गाडगेबाबांच्या अनेक गृहत्यागाच्या कारणांपैकी कदाचित हेही एक कारण असू शकते. अन्यथा गाडगेबाबांनी गृहत्याग कोणत्या अवस्थेमध्ये केला? तर गाडगेबाबा आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या संसारामध्ये अत्यंत उन्नत आणि सधनता, सधन अशी परिस्थिती आली असताना केला. त्यांच्या पत्नीसोबत बेबनाव होता का? नाही. कुंताबाई आणि गाडगेबाबा यांचं छान पटत होतं. संसारात काही वैफल्य होतं का? दुःख होतं का? नाही. आलोका नावाची आणि मुदगल नावाचा मुलगा, सुंदर मुलगा त्या संसाररूपी वेलीवर आले होते. समाजामध्ये गाडगेबाबांची एक प्रतिष्ठा होती. अशा अवस्थेमध्ये, सधनता आलेल्या, सुख संपन्नता आलेल्या अवस्थेमध्ये गाडगेबाबांनी अचानक एका यात्रेला आले असताना त्यांनी तो निर्णय घेतला आणि सखुबाईच्या चरणाला नमस्कार करून रात्रीच्या वेळेस त्यांनी गृहत्याग केला. अंगावरील कपडे बदलवून त्यांनी मोडके त्यांनी अशा पद्धतीचे चिंध्या पांघरल्या. बाजूलाच असलेलं मडकं फोडून मडक्याचा अर्धा भाग त्यांनी हातात घेतलाय, डोक्यावर ठेवलाय आणि तिथेच पडलेली एक काडी हातात घेतली आणि ते निघाले निघाले निघाले. अशा पद्धतीने गाडगेबाबा अज्ञानाचं निर्मूलन करण्यासाठी, अज्ञानाच्या ठिकाणी ज्ञानाचं संवर्धन आणि पोषण करण्यासाठी, अंधश्रद्धा निर्मूलन करण्यासाठी निघाले. अशा पद्धतीने गाडगेबाबांनी गृहत्याग केला. मित्रांनो, गाडगेबाबांचा गृहत्याग हा सिद्धार्थ गौतमाच्या गृहत्यागासारखा आहे असंही काही अभ्यासकांचं मत आहे. या काही गृहत्यागामध्ये साम्य आहे, कारण सिद्धार्थ गौतम सुद्धा राजकुमार असताना, यशोधरासारखी सुंदर पत्नी असताना आणि राहुल सारखा सुंदर गोंडस मुलगा असताना समाजातील विवशता, मृत्यू, दुःख, दारिद्र्य हे पाहून सिद्धार्थ गौतमाने गृहत्याग केला. तशाच पद्धतीचा गाडगेबाबांचाही गृहत्याग या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे की सधनता असताना, एक संसारामध्ये स्थैर्य असताना, सुख असताना गाडगेबाबांनी गृहत्याग केला. या गृहत्यागाची कारणं, तत्कालिक कारणं ही आपल्याला मुदगलच्या मृत्यूमध्ये दिसते आहे. पूर्णा नदीच्या पाण्यात आंघोळ करताना त्यांना जी जाणीव झाली आणि तिथून त्यांनी उघड्या डोळ्यांनी जे समाजाचं विश्व विश्वाचं जे रूप पाहिलं, समाजाचं जे रूप पाहिलं ते अत्यंत वैफल्यग्रस्त होतं. त्या वैफल्यामध्ये दिसते आहे. आणि या समाजाला आपण काहीतरी देणं लागतो, या देण्याच्या भावनेतून तुका म्हणे आता उरलो उपकारापुरता. हे उपकाराच्या नव्हे तर आपण काहीतरी देणं लागतो आणि आपणच काहीतरी करू शकतो या भावनेतून त्यांनी गृहत्याग केलावा असं वाटते. धन्यवाद.